सध्या उन्हाळा चालू आहे. धामण आणि नाग या दोन्ही सापांच्या जुळणी खूप मोठ्या प्रमाणात सध्या आढळू शकतात. हे बघा, तो एक निघून सुरक्षित गेलेला आहे. त्यानंतर बघा, आपण जुळणीचे साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. काय नाव दादा आपलं? गणपत दादा घुगे, गाव माळे दुमाळा, मळ्याची वस्ती आहे.
माळे तुम्हाला.
तर बघूया तुम्हाला साप कुठं आहे, झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. जितकं शक्य होईल तितकं आपण झूम करून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. हे बघा, ओ my God. चला, आपण कशा पद्धतीने रेस्क्यू करतो, व्हिडिओ संपूर्ण बघा शेवट. बघा, दोन्ही पण आपण खूप अशी काळजी, मेहनत, अनुभवानुसार रेस्क्यू केलेले आहेत. थोडा उशीर झाला असता तर बघा, समोर खूप मोठे असे बिळं पण आहेत. तर बघा, इथं थोडी अडचण आहे. आपण बघा थोडं मोकळ्या वातावरणामध्ये घेऊन जाऊ. हे बघा.
पाड्यापासून आहे. हा. पण ते तिकडे एक गिळ होता ना, तुम्हाला फोन करायला.
हे जे साप आहेत बिनविषारी धामण जातीय साप आहे. सध्या उन्हाळा चालू आहे. धामण आणि नाग या दोन्ही सापांच्या जुळणी खूप मोठ्या प्रमाणात सध्या आढळू शकतात आणि एका वेळी चार चार, पाच पाच सुद्धा साप असू शकतात. अशा वेळी ते खूप अग्रेसिव्ह असतात. अशा वेळी कोणी जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, चिडलेले असतात, अटॅक पण करू शकतात. बघा, तुम्हाला सांगू इच्छितो, पिवळं जो आहे मादी आहे आणि ब्लॅक कलरचा वाटतोय तो नर आहे. बघा, खूप मोठी साईज आहे आणि फुंकरण्याचा आवाज पण येऊ शकतो. या सापाबद्दल जे धामण सापाचे सहा प्रकार असतात, आपण साईडला स्क्रीनवर टाकत आहे. हे बघा, कधीपासून निघत होते बाबा?
गुढीपाडव्याला.
गुढीपाडव्यापासून निघत होते, जवळ 15 दिवस झाले.
आधी कधी निघत होते माहित नाही, पण मग तेव्हा पाहून नजरे पडली बाबा.
हा ना. तर बघा, आज दिसता क्षणी त्यांनी मला तातडीने कॉल केला. आपण बघा येऊन खूप काळजी मेहनतीनुसार रेस्क्यू केलेले आहे, त्यांना भयभीतून मुक्त केलेलं आहे. तर बघूया आपण त्यांना लगेच एका कापडी पिशवीमध्ये टाकून काही वेळातच जंगलाच्या दिशेने रिलीज करणार आहे.
मित्रांनो बघा, आमचं बघून तुम्ही कोणताही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी प्रशिक्षण, मार्गदर्शन, सापाच्या जाती माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. साप चावल्यानंतर मृत्यू हे अटळ असतं, योग्य वेळी उपचार झाला नाही तर.
तरी म्हणायचं त्यांनी मी कांदे का अशी झोप चालले.
बघा, दोन्ही पण सुरक्षितपणे आपण काळजी घेऊन एका कापडी पिशवीमध्ये टाकलेला आहे आणि काही वेळातच आपण आवाढव्य अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला वेळ भेटल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि तुम्ही नवीन पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलची शोभा पण वाढवा. भेटूया जंगलामध्ये रिलीजसाठी. धन्यवाद. सकाळी सकाळी एक अत्यंत चपळ असे इंडियन रॅट स्नेक, घोडा पछाड, दोन साप रेस्क्यू केलेले होते. तर बघा, संध्याकाळच्या वेळी आपण सोडण्यासाठी आवाढव्य असं जंगल आहे, खूप मोठा एरिया आहे, सोडण्यासाठी जंगलात आलेलो आहे, आपण बघू शकता. तर बघा, सध्या उन्हाळा चालू आहे, मीटिंगचे पिरियड चालू आहेत, म्हणून जुळणीचे साप दिसल्यास कोणी जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. आणि बघा, वेळ भेटल्यास माझ्या चॅनलला लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, तो एक निघून सुरक्षित गेलेला आहे. त्यानंतर बघा, हा जो आहे आपण त्याच दिशेने सुरक्षित गेलेला आहे. हे बघा, जंगलात सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा, एक पाऊल प्रगतीकडे. आणि बघा, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. एक लाईक नक्की करा.